मी आलो होतो कात्री घेऊन छाटणी द्यायला. अकरा महिन्याचा प्लॉट आहे आणि अकरा महिन्याचा प्लॉट डेव्हलप केला. हा प्लॉट आहे जालना जिल्हा, बदनापूर तालुका आणि चिखली गावामध्ये मेघराज देशमुखांचा प्लॉट आहे. हा चेहरा तुम्ही प- खूप वेळा बघितला असेल. तीन वर्ष मला पारखल्यानंतर त्यांनी बाग लावली आणि आज या बागेमध्ये मी पहिलं पाऊल ठेवलं तेव्हा सगळ्यात पहिलं वाक्य होतं, मला जे पिकवायचं होतं ते मी पिकवलंय. तुम्ही बघा, ही सेटिंग आहे, आहे का कोणाकडे? हे पूर्ण झाड बघा, पूर्ण प्लॉट बघा, येऊन बघा. माझ्यावर विश्वास नाही ना तर येऊन बघायचं. दादा, काय एक्सपिरियन्स आहे पेरू बघितल्यानंतर? काळ्या जमीन होती आपण लावला तेव्हा पूर्ण.
बाग लावली त्यावेळेस झाड एकदम म्हणजे सहा इंचाचं रोप होतं आणि आंतरपीक घ्यायचं नाही सगळ्यात मोस्ट मोस्ट पहिलं हे होतं.
हम्म, हम्म.
तर झाड लावलं त्यावेळेस मीच इमॅजिन केलं नव्हतं की वर्षभरात बाग छाटायला येईल म्हणून.
पण आता छाटणी तर नाही घ्यायची आपल्याला.
तरी छाटणी न घेता ती बाग ऑलरेडी सेट झाली आहे.
किती फळ आहे? किती फळ आहे?
शंभर ते दीडशे एका झाडाला सहज फळ आहे न छाट सरासरी.
सरासरी काढली आम्ही एकशे वीस फळ बसतंय आणि जुनं फळ आहे बघा, क्वालिटी विदाऊट फोम असा गोलमाल निघतोय. मग हे यश आहे शेतकऱ्याचं, मार्गदर्शन आहे रिश अॅग्रो फार्मचं आणि याच्यातून बनणार आहे, उभा राहणार आहे तो शेतकरी. आणि मला तेच करायचंय. आज भरकटलेली पिढी, शेतकऱ्यांची पोरं जी टवाळगिऱ्या करत फिरतात त्यांना मला शेतात घेऊन यायचंय आणि माझी ही चळवळ एक दिवस नक्की मोठी होणार, कारण की या शेतीमधूनच आपण सर्वजण आहेत. शेतीशिवाय मज्जा नाहीये. हे बघा ना तुम्ही, काय हे एकच झाड नाही हो, तुम्ही अख्खा प्लॉट येऊन बघितला ना, पत्ता तर तुमच्याकडे आहे. अख्खा प्लॉट येऊन बघितला ना तर ती सेम कंडिशन आहे. आणि आपल्याला बदल घडवायचा आहे या शेतीमध्ये, या शेतीला आधुनिकतेकडे घेऊन जायचंय आणि एक दिवस तो बदल घडणार आणि भविष्यात शेतीच सगळ्यात मोठी असणार.